नमस्कार सर्वांना, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. सध्या जून महिना चालू झालेला आहे. जून महिन्याचा पहिला आठवडा आहे आणि सगळ्याच शहरामध्ये, खेड्यामध्ये शैक्षणिक वातावरण दिसू लागलेलं आहे. मुलांची शाळेत जाण्याची घाई गडबड दिसू लागलेली आहे आणि अशा वेळी मी काहीतरी संदेश द्यावा असं मला नक्कीच वाटलं. कारण आपण बघत आहोत बऱ्याच दिवसापासून जिल्हा परिषद शाळेची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. ही कोणाच्या कर्मामुळे झाली आहे हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. परंतु आता त्यांनीसुद्धा हळूहळू हळू सुधारायची तयारी केलेली आहे असं म्हणण्यापेक्षा सुधरत आहेत. जी जिल्हा परिषद शाळेमध्ये नवीन लागलेली शिक्षकांची पिढी आहे ती मेहनत घेत आहे आणि म्हणून त्यांना काहीतरी साथ दिली पाहिजे आणि प्रत्येकाने आपली मुलं जिल्हा परिषद शाळेत घातली पाहिजेत. याच्यावर मी संदेश देऊ लागलेलो आहे. आज आजची माझी कविता आणि आज आजचं माझं भाष्य आहे. कारण आमचं शिक्ष शिक्षण तर जिल्हा परिषद शाळेत झालंच, परंतु आमची मुलंसुद्धा जिल्हा परिषद शाळेत शिकली, इंजिनियर झाली आणि आज परदेशात लाखो रुपये पगारावर नोकरी करतात. हे अभिमानानं मी सांगतो. जिल्हा परिषद शाळा चांगल्या होत्या, मध्यंतरी अतिरेक झाल्यामुळे त्याचे अनेक कारणं असतील. कुणी म्हणते पगार खूप झाले, काय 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 असायचे ते कारणं असतील, परंतु प्रत्येकाला चूक सुधारण्याची संधी दिली पाहिजे आणि ती चूक आता त्या सुधारित आहेत. मग ते शिक्षक असो, शिक्षिका असोत, तर प्रत्येकानं जिल्हा परिषद शाळेमध्ये मूल घालावं आणि आपण स्वतः त्याच्याकडे लक्ष द्यावं. शाळेत एखादी चक्कर टाकावी दोन तीन दिवसाला. याच्यावरची माझी ही संदेश देणारी कविता ऐकूया आपण. जून महिना सुरू झाला आणि मुलांना जि. प. शाळेत घाला असं शीर्षक आहे या कवितेचं. ऐकूया. सरकारी शाळांच्या उन्हाळी सुट्ट्या आता संपत आल्या आहेत. सरकारी शाळांच्या उन्हाळी सुट्ट्या आता संपत आल्या आल्या आहेत आणि बऱ्याच शाळेतल्या प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन सुरू झाल्या आहेत. बदनाम झालेल्या जि. प. शाळाही नवीन उभारी घेत आहेत. बदनाम झालेल्या जिल्हा परिषद शाळा नवीन उभारी घेत आहेत. नोकरी टिकविण्यासाठी का होईना गुरुजी शाळेला येत आहेत. काही मोजके अपवाद सोडले तर सगळ्याच सरकारी शाळा वाईट नसतात.
ऐका, काही मोजके अपवाद सोडले तर सगळ्याच जि प शाळा वाईट नसतात आणि काही बेरकी मास्तर सोडले तर सगळेच पिऊन टाईट नसतात. बरोबर आहे की नाही? चांगले सुद्धा कितीतरी गुरुजी आहेत. जि प शाळेतले बरेच तरुण सर मुलावर मेहनत घेत आहेत. जिल्हा परिषद शाळेतले बरेच तरुण शिक्षक मुलावर मेहनत घेत आहेत आणि शाळेत शिकवतानाचे त्यांचे व्हिडिओ अलीकडे व्हायरल होत आहेत. जबाबदार पालकांनी आता पुढे गुरुजींना साथ द्यायला हवी, हा माझा संदेश आहे की एकदा करून बघा. जबाबदार पालकांनी आता यापुढे गुरुजींना साथ द्यायला हवी. पाल्यांना सरकारी शाळेत घालून थोडी जिम्मेदारी घ्यायला हवी. सरकारी शाळेवर विश्वास ठेवून त्यांच्यासोबत चालून बघा. सरकारी शाळेवर विश्वास ठेवून त्यांच्यासोबत चालून बघा आणि इंग्रजी शाळेच्या बेफाम घोड्याला थोडा लगाम घालून बघा, कारण बेलगाम झाल्यात इंग्रजी शाळा. एवढ्या फीस वाढवल्यात त्यांनी की मध्यमवर्गीयाच्या संसाराचं बजेट कोलमडू लागलंय आणि आपल्या प्रति प्रतिष्ठेसाठी हे लोक लाखो रुपये त्यांच्या खिशात घालायला लागलेत. त्याच्यामुळे याला थोडी आवर घाला. सर्व पालकांनी विचार करा आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांना शिक्षण द्या. गुरुजीबरोबर स्वतःसुद्धा पाल्याकडं थोडं थोडं लक्ष द्या, अशी माझी कळकळीची विनंती आणि माझ्या लेखणीतून केलेलं हे आवाहन आहे सर्वांना. आवडलं असेल तर नक्कीच आपण त्याचा स्वीकार करावा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.